मांद्रेचे माजी सरपंच आणि पंच प्रशांत नाईक यांनी स्पष्ट केले की झेडपी निवडणुकीत पक्ष पाहून नव्हे तर जनहितासाठी काम करणाऱ्या आणि स्थानिकांच्या समस्या सोडवणाऱ्या उमेदवारालाच समर्थन देणार आहेत गावाच्या विकासासाठी कार्यक्षम नेतृत्व गरजेचे असल्याचं सांगत त्यांनी मतदारांनाही अशाच उमेदवाराची निवड करण्याचं आवाहन केलंय आणि इतर जे पक्ष त्यांचा विषय तो होता की बीजेपी दिसता त्यांचा उद्देश जर बीजेपी असा ह्या गोष्टीक माझे मत ठाम आसा की हे चुकीचे जाय की उमेदवार निवडून हाडप लोकांबरोबर आसतलो लोकांची जी कामं आसा जी ग्रासरूट लेवलाचे कामं आसा कामां खूप आसा आम्ही म्हणतात भारतीय जनता पक्ष जर काम करीनाुम्ही असं हो उमेदवार दिया की तो उमेदवार फाला निवडून येल्या उपरात तो कामं करतो बल्कि असे नो की ना भारतीय जनता जनता पक्षा उडोव डिफीट करपाचे हो उद्देश घेऊन जे राजकारणात जर तुम्ही वत चुकीचे असतं उमेदवार किती असू की आम्ही जे गावांत आता प्रत्येक जर झेडपी उमेदवार जो इलेक्शनात राहू सोता त्या तीन गाव असतात आता मोरजे मतदारसंघ असा त्याला मोरजे असा मांद्रे असा आगरवाडा चोपडे या तीन गावांचे जे इशूज असा जो झेडपी उमेदवार फाल्यां निवडून बरोबर जो किती फंड मेळटलो तो फंड पुरेपूर ह्या तीनही गावांना योग्य रितीन वापरतलो खुबशे इशूज असतात आम्ही जे गेल्यार जे गरमेंट स्कूल शेतकरी आसात महिला वर्ग आसात हेल्थ आसात ह्या गोश्टीक लागून जे त्यांचा एक मेनिफेस्टो असतो त्या मेनिफेस्टो त्यांनी बरोवन दिवप की बाबा हे हे असो असो जो फंड असा किंवा अशी जी लेवलीर करतलो मागीर ते मेडिकल आसूं हे गोष्टी आसात नो की बी जे पीक हारोव नो की काँग्रेसीक हो जर मुद्दो घेऊन जर तुम्ही वचत जर, जर एकदम हे चुकीचे असतं आणि उमेदवार कसं असे उमेदवारांना पक्षाचे ना लक्ष दवरता आमच्या ज्या स्थानिक लोकांचे किती इश्यूज असा पण ते विषय घेऊन पुढे सरपे हे झेडपी इलेक्शन मांद्रे आणि हरमोल हरमल त्यांना हे पक्ष लेवलीचे जर असा जर फाटल्या ज्या जिल्हा जिल, परि परिषद इलेक्शना दोन्ही अपक्ष उमेदवार हो निवडून येलेले असतात ह्याच्यात दाखवून दिलेले हा क्लिअर कार्ड की हा पक्ष चलना उमेदवार कसं असू की लोकांबरोबर परिचयाचं असू लोकांबरोबर उडब असूक लोकांचे विषय असतात लोकांबरोबर कसल्या अडीअडचणी सुखादुखात त्यांच्या सामील जातात तस उमेदवार जा आणि त्या उमेदवारात लोकांनी निवडून हाडपूक <laughs> आम्ही ह्या झटपीच्या संदर्भात आमचे काही हितचिंतक असतात जे समर्थक असतात त्यांची एक खास शेनवार हा सांचे साडेसं माझ्या ऑफिसां हर मांद्रे नाईकवाडा ऑफिसात मिटींग दौर त्यांना आमचे त्यांचे डिस्कशन जातले आम्ही खंच्या पक्षात पळणारच्या पक्षात पैन आम्ही उमेदवार पळतो जो उमेदवार लोकपरिचयन असा सोशल वर्कात असा ह्याच्या पहिली त्याचे योगदान झालेले असा प्रत्येक गावात प्रत्येक विलेजीन प्रत्येक वाड्यात असं उमेदवार पळतो त्याच्यानंतर डिसईड करतले की कोणाकेद सपोर्ट करतो